नमस्कार, मी सरफराज काझी, उस्मानाबाद महाराष्ट्रातून येतो आहे. भारत जोडो न्याय यात्रा मणिपूर ते मुंबई राहुलजी गांधीबरोबर मी पूर्ण केलेली आहे.
जोडो यात्रा आणि न्याययात्राची गरज का पडली?
भारत जोडो यात्रा ही कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत काढण्यात आली होती. याचे अंतर 4000 किलोमीटर होते. या यात्रेचे मुख्य उद्दिष्ट देशामध्ये मागील 10 वर्षापासून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, देशामध्ये ज्या पद्धतीने द्वेष, तिरस्कार, त्याचबरोबर बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांना त्यांचे न्याय हक्काचे ज्या गोष्टी आहेत त्या मिळत नव्हत्या, महिलांवर अत्याचार होत होते, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून राहुलजींनी त्यांचा एकूण अनुभव लक्षात घेता, कारण संसदमध्ये त्यांचा माईक बंद केला जात होता, त्यांना जास्त वेळ बोलू दिलं जात नव्हतं. त्याचबरोबर देशातील प्रसारमाध्यमांनी नकळत टाकलेली काँग्रेस पक्षावर आणि विरोधी पक्षावर टाकलेली बंदी, त्याच्यामुळे जनतेशी कुठेही संवाद होत नव्हता. आणि हे हेरून राहुलजींनी एक ठरवलं की आपण जनतेच्या दारात गेलं पाहिजे, जनतेशी थेट बोललं पाहिजे आणि यासाठीच भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत काढण्यात आली. त्याच धर्तीवर जी यात्रा कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत काढण्यात आली, त्या दरम्यान जे राज्य होते त्या राज्यांच्या लोकांशी डायरेक्ट संपर्क साधता आला, त्यांना त्यांचे ज्या अडचणी आहेत त्या समजून घेता आला, त्यांना देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय नेमकं आवश्यक आहे, काय करणं आवश्यक आहे हे समजून घेता आलं. आता हे यात्रा पूर्ण केल्यानंतर देशातला दुसरा टप्पा होता की मणिपूर ते मुंबई, म्हणजे आपण साऊथ टू नॉर्थ ही यात्रा पूर्ण केली, ईस्ट टू वेस्ट, ज्यामध्ये खूप लोकांची मागणी होती की तुम्ही साऊथ टू नॉर्थ ही तर यात्रा पूर्ण केली, परंतु ईस्ट टू वेस्ट यात्रा कधी करणार? आणि हेच इलेक्शनपूर्वी संधी साधण्यात आली आणि ही भारत जोडो न्याय यात्रा नेमकी 14 जानेवारीपासून मणिपूरमधून सुरू करण्यात आली. आणि या यात्रेचा मुख्य उद्देश राहिला की 5 न्याय मागण्या ज्या आहेत त्या त्याच्यातून मांडण्यात आल्या.
पाच जे यात्रामध्ये जे पाच न्याय मागण्या करण्यात आले, कोणते होते ते?
भारत जोडो न्याय यात्रेमध्ये मुख्य 5 न्याय मागण्यावर फोकस होता राहुलजींचा. पहिली मागणी होती शेतकरी न्याय, दुसरी होती युवा न्याय, तिसरी होती महिला न्याय, चौथी होती श्रमिक न्याय आणि पाचवी होती भागीदारी न्याय. या 5 न्याय मागण्यांना घेऊनच भारत जोडो न्याय यात्रा मणिपूर ते मुंबईपर्यंत चालली.
कशा प्रकारे काम करणार म्हणजे तुम्ही ह्या मागण्यावर?
ॲक्च्युली ह्या मागण्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे शेतकऱ्यांचा न्याय. शेतकऱ्यांना आत्ता MSPप्रमाणे त्यांच्या जो काही त्यांचं पीक आहे त्याला भाव मिळाला पाहिजे. आत्तासुद्धा शासन जे आहे तुम्ही महाराष्ट्रात पाहू शकता, शेतकऱ्यांनी कांदा ज्यावेळेस उगवला आणि शेतकऱ्यांचा कांदा भरभरून आला त्यावेळेस नेमकी त्यांनी निर्यातवर बंदी घातली आणि शेतकऱ्यांचा कांदा सडला. त्यांना भारतातही भाव नाही मिळाला आणि परदेशातही त्यांचा कांदा त्यांना पाठवता नाही आला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोदीजींनी जे वचनं दिली होती, जे आमिष दाखवली होती, ते पार त्यांनी मोडून टाकले. आणि शेतकऱ्यांचं या पूर्ण मागील 2 वर्षामध्ये तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांचं कंबरडं या शासनाने मोडलेलं आहे. त्याचबरोबर युवा न्याय, युवा न्यायामध्ये तुम्ही बघू शकता की मागील 40 वर्षातील जी बेरोजगारी होती त्याचा उच्चांक या 10 वर्षामध्ये बेरोजगारीने गाठलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तरुण बेरोजगार आहे, हाताला येईल ते काम करत आहे. आता आम्ही भारत जोडो यात्रेमध्ये ज्यावेळेस लोकांशी संवाद साधला, भारत जोडो न्याय यात्रेमध्ये लोकांशी संवाद साधला, तर आमच्या असं लक्षात आलं की तरुण शिकलेला आहे, तरुण ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यांनी इंजिनिअरिंगची डिग्री केलेली आहे, त्यांनी MBA केलेला आहे, परंतु सध्या शासनाकडून कुठल्याही नोकऱ्या उपलब्ध नसल्यामुळे तो मिळेल ते नोकरी करत आहे. म्हणजे ज्या ठिकाणी त्याला 40 ते 50 हजार रुपयाची नोकरी त्याच्या शिक्षणाप्रमाणे मिळायला हवी होती, परंतु ह्या शासनाच्या नाकर्तेपणामुळे त्याला 5,000 ते 10,000ची नोकरी करावी लागत आहे. तर राहुलजींनी युवा न्यायामध्ये सर्वप्रथम प्रत्येक जो विद्यार्थी आपली पदवी पूर्ण करेल त्याला 100% नोकरीची हमी दिलेली आहे. त्याचबरोबर जो जो विद्यार्थी आपली एक वर्षाची अप्रेंटिसशिपसाठी जो काही अर्ज करेल त्याला एका वर्षासाठी 1 लाख रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर तिसरा जो न्याय आहे युवांसाठी तो आहे की युवाला जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात त्यांना कुठलीही म्हणजे सेक्युरिटी नसते. तर राहुलजींचा असा विचार आहे की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा काँग्रेसची सत्ता निर्माण होईल तर ह्या तरुणांना त्यांची सिक्युरिटी मिळेल, त्यांना पेन्शन योजना लागू करण्याचा तो एक विचार आहे. त्याचबरोबर ज्या देशामध्ये तुम्ही पाहत असाल की आज भारतामध्ये जेवढ्या काही परीक्षा होतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होतात, ते महाराष्ट्रात असेल, UPत असेल, बिहारमध्ये असेल, त्याचबरोबर राजस्थानमध्ये असेल, मध्य प्रदेशमध्ये असेल, तर पेपर लीक होण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप वाढलेल्या आहेत. आम्ही भारत जोडो न्याय यात्रेमध्ये ज्यावेळेस उज्जैनमध्ये आम्ही राहुलजींबरोबर चालत होतो तर त्यावेळेस विद्यार्थ्यांनी राहुलजींना घेराव टाकला. RO ARO या परीक्षा जी तिथं ज्या घेतल्या जात होत्या तर विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आम्ही 3-3 वर्षापासून ह्या परीक्षेसाठी मेहनत घेत होतो, आम्ही तयारी करत होतो, आमच्या आईवडिलांनी आम्हाला गावापासून शहरामध्ये पाठवून खूप खर्च केला, परंतु या शासनाने आमची फसवणूक केली, आम्हाला धोका दिला. कारण सेम परीक्षेच्या दिवशी काही विद्यार्थ्यांच्या हातामध्ये प्रश्नपत्रिका होत्या आणि ते बघून पेपर सोडत होते आणि त्याच्यामुळे जे विद्यार्थी पूर्ण आयुष्याची मेहनत त्या परीक्षेसाठी लावतात, रात्रंदिवस एक करतात, आपल्या रक्ताचं पाणी करतात, त्या विद्यार्थ्यांच्या वर अन्याय या पेपर लीकमुळे झाला. तर राहुलजींचं म्हणणं आहे की त्याच्यावर कठोरात कठोर कायदा करण्यात येईल. आणि पाचवी युवांसाठी न्याय मागणी हे असेल किंवा न्याय कायदा असेल की येणाऱ्या काळामध्ये जे तरुण स्टार्टअप करू इच्छितात, नवीन उद्योग सुरू करू इच्छितात, त्यांच्यासाठी 5,000 कोटीचा बजेट भारत सरकार त्यांना देईल. अशा ह्या युवांसाठी न्याय मागण्या असतील. त्याचबरोबर महिलांसाठी पण न्याय मागण्या आहेत. महिला ज्या घरामध्ये अगदी निराधार महिला आहे, गरीब महिला आहे, गरजू महिला आहे, तिला वर्षाकाठी 1 लाख रुपये देण्याचं वचन राहुलजींनी दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या महिला गावात राहतात किंवा शहरात राहतात, त्या महिलांना पूर्ण न्याय मागण्या म्हणा किंवा त्यांचे न्याय हक्क म्हणा किंवा त्यांना जे काही अडचणी आहेत त्याच्यासाठी सामना करण्यासाठी एक महिला एक केंद्र तयार करण्यात येईल. त्याच्यातून महिलांचं प्रबोधन करण्यात येईल, महिलांना शासकीय योजनांबद्दल आणि सध्याच्या परिस्थितीबद्दल माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर ज्या आशाताई आहेत, अंगणवाडी ताई आहेत, त्यांचं जे अनुदान आहे ते केंद्र शासनाकडून दुप्पट करण्यात येणार आहे. आणि ज्या महिला नोकरी करतात त्यांना आत्तासुद्धा राहण्याची व्यवस्था नाही आहे, तर सावित्रीबाई फुले हाऊसिंग सोसायटीमार्फत त्यांना हॉस्टेलची सुविधा पुरवण्यात येणार आहे.